नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण अतिशय साध्या सोप्या पद्धतीने पटकन तयार होणारी 1.5 लिटर दुधाची शेवयांची खीर बनवणार आहोत. अगदी पटकन तयार होते, दूधसुद्धा आटवायची काहीच गरज नाही, अगदी साधी सोपी पद्धत आहे. चला तर मग रेसिपीला सुद्धा पटकन सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी 1.5 लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. आता हे जे दूध आहे ते आपल्याला आटवायचं नाही, फक्त याला एक उकळी काढायची आहे. तर मी इथं दुधाला एक उकळी काढून घेतलेली आहे. गॅस बंद करायचा. आता आपण खीर बनवायला घेऊया. शक्यतो खीर बनवत असताना दूध म्हशीचं घ्यायचं, म्हणजे खीर चवीला छान लागते. त्यानंतर मी इथं गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली आहे. मोठ्या आकाराची कढई ठेवायची किंवा कुठलंही भांडं ठेवा, पण मोठ्या आकाराचं ठेवायचं. त्यामध्ये 1 चमचा तूप टाकून घेतलेलं आहे. तूप छान वितळलं की त्यामध्ये आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्सचे काप टाकून घ्यायचे. मी इथं बदाम, काजू आणि थोडेसे मनुके टाकलेले आहेत. आता हे जे ड्रायफ्रूट्सचे काप आहेत ते आपल्याला जास्त भाजायचे नाही, त्यामध्ये फक्त थोडेसे हलके गरम होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत, कारण यामध्ये आपण शेवई टाकणार आहोत. तर मी इथं ड्रायफ्रूट्स थोडेसे गरम झाल्यानंतर यामध्ये 1 वाटी शेवई टाकणार आहे. तर मी इथं कट शेवई घेतली आहे, जी बाजारामध्ये मिळते ती जाड असते थोडीशी, ती एकदम बारीकवाली शेवई घेतलेली नाही, थोडीशी जाड असलेली शेवई घेतली आहे, म्हणजे खीर छान दाटसर होते आणि चवीलासुद्धा छान लागते. तर मी इथे 1 वाटी शेवई घेतलेली आहे, ती व्यवस्थित तुपामध्ये आपल्याला परतून घ्यायची आहे. यामध्ये मी अजून थोडंसं तूप टाकून घेते, म्हणजे शेवई व्यवस्थित तुपामध्ये परतली जाईल. तर आता आपल्याला शेवई जास्त भाजायची नाही, थोडीशी त्याचा थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. जास्तसुद्धा भाजायचं नाही, नाहीतर मग ती कडवट लागते. यासाठी फक्त थोडंसं भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता शेवयांचा थोडासा कलर चेंज झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये दूध टाकायचं आहे. तर मी इथं 1.5 लिटर दूध गरम करून घेतलेलं होतं, तर त्यातलं फक्त मी थोडंसं दूध यामध्ये टाकलेलं आहे. सुरुवातीला एकदमच दूध टाकायचं नाही, थोड्याशा दुधामध्ये आपल्याला शेवई शिजवून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित शेवई शिजली जाते. तर मी इथं थोडंसं दूध टाकून घेतलंय, व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर मला इथं दूध थोडंसं कमी वाटत होतं, म्हणजे या दुधामध्ये शेवई व्यवस्थित शिजली जाणार नाही, यासाठी आता परत एकदा मी यामध्ये थोडंसं दूध टाकून घेते, म्हणजे शेवई व्यवस्थित अशी शिजली जाईल. परत एकदा मी दूध टाकून थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला लगेचच साखर टाकून घ्यायची आहे. तर मी इथं 1 वाटी साखर घेतलेली आहे. 1.5 लिटर दुधासाठी एवढी साखर पुरेशी आहे. एवढ्या साखरेने खूप छान अशी गोड खीर तयार होते. तुम्हाला जर कमी गोड आवडत असेल तर साखरेचं प्रमाण थोडंसं तुम्ही कमी केलं तरीही चालतं.
तर मी इथं साखर लगेच टाकली आहे, म्हणजे शेवईसोबत व्यवस्थित ती मिक्स होते आणि शेवई चवीला छान अशी गोड लागते, म्हणून साखर सुरुवातीला टाकायची, छान लागते चवीला. तर आता साखर टाकल्यानंतर आता ही शेवई आपल्याला जवळपास एक 7 ते 8 मिनिट मंद आचेवरती शिजवून घ्यायची आहे. तर इथं जवळपास 8 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता यामधलं दूधसुद्धा आटलेलं आहे आणि शेवईसुद्धा व्यवस्थित छान अशी शिजली गेली आहे. बघूनच लक्षात येत आहे की शेवई व्यवस्थित शिजलेली आहे आणि दूधसुद्धा यामधलं पूर्ण आटलेलं आहे. आता यामध्ये आपण राहिलेलं सर्व दूध यामध्ये टाकून घेऊया. गॅस मी इथं कमीच ठेवला आहे. आता यामध्ये मी पूर्ण दूध टाकून घेतलेलं आहे. आता परत एकदा आपल्याला हे चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर टाकून घेऊया. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल नाही टाकलं तरीही चालेल. वेलची पावडर टाकून थोडंसं चमच्यानी परत एकदा मिक्स करून घ्यायचं. आता परत एकदा आपल्याला ही खीर 2 मिनिट मंद आचेवरती शिजवून घ्यायची आहे, म्हणजे दूध नंतर जे दूध टाकलेलं होतं ते व्यवस्थित त्यामध्ये मिक्स होईल. तर इथं 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपली साधी सोपी पटकन तयार होणारी शेवयांची खीर तयार आहे. अजिबात दूध न आटवता अगदी झटपट तयार होते. आता इथं आपल्याला खीर थोडीशी पातळ वाटते, पण खीर गार झाल्यानंतर ती छान दाटसर होते. तर इथं गॅस बंद करूया आणि तुम्हाला मी एका बाउलमध्ये सर्व करून दाखवते. तर बघा इथं आपली मस्त अशी साधी सोपी शेवयांची खीर तयार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.